आपण आज आंबा लागवड करायला सुरुवात केलेली आहे. मंडळी, हे बघू शकता माझ्या हातामध्ये केशर आंब्याचं जे रोप आहे याला आपण लागवड करणार आहोत. मंडळी, ग्राफ्टिंग करत असताना लोक दोन प्रकारे ग्राफ्टिंग करतात. एक इथं खाली ग्राफ्टिंग करतात, त्याला माझ्या भाषेत काय म्हणतात माहीत नाही, परंतु मी ऐकलं आहे की त्याला स्टोन ग्राफ्टिंग म्हणतात. ज्या वेळेस नवीनच आंब्याला कोंब येतात, आंबा उगवतो कोयीपासून आणि 10-12 दिवस किंवा महिना झाल्याच्यानंतर त्याला ते कलम करतात, तर ते इथं खाली कलम करतात, कोयीपासून 2 बोट 4 बोटवरती कलम करतात. मग ज्यावेळेस आपण लागवड करतो, काही लोक खड्डा खोल घेत असतात. खोल खड्डा घेतल्यानंतर जे कलम केलेलं आहे ते जमिनीमध्ये गाडलं जातं, मातीखाली गाडलं जातं आणि त्यामुळे झाड वाळून जातं. मग काही जे नर्सरीवाले आहेत ते थोडंसं वरती ग्राफ्टिंग करतात. तर याचा फायदा असा आहे की तुम्ही याला खोलपर्यंत गाडू शकता, झाडाला मजबूत राहू शकतं झाड आणि त्याच्या मुळ्या वगैरे सर्व जमिनीत जाऊ शकतात. परंतु या झाडाचं नुकसान असं आहे, वरती ग्राफ्टिंग केल्याचं नुकसान असं आहे की झाड शक्यतो काही वेळेला खालून मोडून जातं. मी माझ्या बागेमध्ये बघितलं आहे, बरेचसे झाडं आहेत जे माझे खालून जमिनीपासून मोडून गेले आहेत. परंतु जर ग्राफ्टिंग खाली केलेले असेल आणि झाड ग्राफ्टिंग केल्याच्या वरती मोडलं तर ते झाड परत सक्सेस होऊ शकतं, त्याला नवीन पालवी फुटते, नवीन फांद्या फुटतात, नवीन अंकुर येतात. परंतु ज्या झाडाची ग्राफ्टिंग वरती केली आहे ते जर खालून मोडून गेलं तर ते झाड सक्सेस होत नाही, ते झाड निकामी होतं, बाद होतं. प्रत्येक गोष्टीचे आपले फायदे आणि आपले नुकसान असतात मंडळी. तर आपण आता लागवडीला सुरुवात करणार आहोत. हे आपण 20-20-13 20-20-13 आणि DAP हे फर्टिलायझर आहे ते आपण मिक्स करून घेतलेलं आहे, ते आपण या गड्ड्यामध्ये टाकून घेणार आहोत. थोडं थोडं टाकून घेणार आहोत, जास्त टाकायची गरज नाही. त्याला मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मंडळी आपण हे 22 टीन बुरशीनाशक घेतलेलं आहे, ते देखील आपण खड्ड्यामध्ये थोडं थोडं टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या झाडांना बुरशीचा त्रास होणार नाही. हे ह्युमो आहे, हे पांढरी मुळी फुटण्यासाठी प्रभावी आहे. आपल्या झाडांना लवकर पांढऱ्या मुळ्या फुटतील यासाठी आपण हे देखील वापरणार आहोत.
झाड लागवड करताना पॉलिथिनमधून बाहेर काढताना काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे मंडळी, कारण हा जो गट्टा आहे हा जर फुटून गेला तर झाड लगेच वाळून जातं. मी मागच्या वेळेस ज्यावेळेस लागवड केली होती त्यावेळेस हे नोटीस केलं आहे. हा माझा गट्टा एक दोन झाडांचा फुटला आणि ते झाड लगेच वाळून गेलं. त्यामुळे झाड बाहेर काढताना खूप काळजी घेणे आवश्यक आहे आणि व्यवस्थित लागवड करणं आवश्यक आहे. मंडळी, आपल्याकडे थोडा पाऊस पडलेला आहे, त्यामुळे चिखल झालेला आहे. कोरडं वातावरण जर असतं तर आंबा लागवड करायला सोपं गेलं असतं. मंडळी, फळबाग लागवडीविषयी तुमच्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नांना साजेसे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.